तर नमस्कार मित्रांनो, आम्ही मढीला जायसाठी निघालोय बघा आता. हे आमची गाडी, हे आमचे भैया. सकाळी निघलेलोय. आता काकाला टाकून यायचं, त्याला सांगायचं नाही आम्ही मढीला चाललेलो म्हणून. घेऊ त्यांना टाकून आता.
मॅप टाकतो बसल्यावर.
तर मित्रांनो बघा, मढीचा रस्ता विसरलो आम्ही सगळेच.
हाव.
मॅप पण चाला नाही कोणाचाच.
हाव. गप्पा नको जोडू मढीचा.
सांग बरं कुठून आहे?
बांगलादेश.
हा, बांगलादेशला जायचं ना मग आता काय होतं बघ.
हा बार. अरे पाय.
हे दर्शन हे बघा मढीचा रस्ता.
ही माणसं.
हा, राईट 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 राईट. तर मित्रांनो आता चाललो आम्ही. काय आपल्याला घाट दिसन का अंधारात एवढ्या?
हाव चालेल.
गेल्यावर बघ ना तू आता मग कमी किती.
उड्या नक मारू फक्त तिथे गेल्यावर.
काय तशी गेली आमच्या पौर्णिमाला जास्त असते.
लय माझे ते आमुष्या पूर्ण.
आरती किती एक घंटा चालते का?
हो, अर्धा पाऊण घंटा.
मित्रांनो तुम्हाला आता ते समुद्र आहे का? अरे जवळकडून चालू करतो का तो झाडाचे ते
त्यासाठी लोक
नाही दिसत आता. चला, आता खालच्या गडावर आहे, आता वरच्या गडावर जायचं आपल्याला. ते बघा दिसला तर दिसत, ज्याला सापडा तर सापडेल. सापडू शकतो मध्ये. हे बघा, हे खालचा गड मित्रांनो.
हे नको चालली इकडून दिसत.
मित्रांनो हा बघा खालचा गड.
2 किलोमीटर घाट आहे बरं.
आता आपल्याला वरच्या गडावर जायचं सध्या, नंतर येतो खालच्या गडावर यायला आपण.
ही आरती चालू झाली.
नाही नाही,
बरं आहे माणूस आपला गेल्या आल्या नाही.
चला आता मित्रांनो समोरच्या वरच्या गडावर जायचं आपल्याला. ह्यो रस्ता आहे तिकडे जायला.
500 रुपये घेऊन तो व्हिडिओ बनायचे.
कस काय
तू व्हिडिओ बनायला लागणार.
व्हिडिओ फेमस काय तुला दाखल होतं का तो?
हा विषय तेव नाहीये.
काय विषय?
आमची चेहरे जाते, आमची एवढी मोठी इज्जत आहे.
आता असंच रस्ता आहे बघ.
नाही नाही, पूर्ण नाही.
नाही नाही, ते याच्यापर्यंत.
ह्या इथपर्यंत त्या शाळा बिल्डिंगच्या पलीकडे.
हां हां. मित्रांनो, हे बघा, चैतन्य कानिफनाथ महाराजाचं हे.
चैतन्य कानिफनाथ.
मित्रांनो, तो बघा, तो गड आहे.
काय होतेस भारत दादा, तुम्ही काय झालेस?
काय होते तुम्ही, काय झाले तुम्ही?
कस
7 मिनिटात चॅलेंज. किती? 18 मिनिटात चॅलेंज.
18 मिनिटात तिथं आरती चालू होईना, आम्हाला त्याच्या आधी तिथं पोहोचायचं आहे.
18 मिनिटं बाकी आहे का?
हो ना.
वैभव म्हणला, आता मला काही माहित नाही.
हा.
नको, पुढं रस्ता जशी खराब आहे.
हा, 6 किलोमीटर जात.
जातो जातो तो.
सहा नाही, कमी आहे.
मित्रांनो, तो बघा मोठा गड.
थोडं दनापट होत्या, काही होत नाही आता.
होऊन द्या.
आपण आलो कशासाठी?
मित्रांनो, ते बघा किती उंच आहे तो घाट. तुम्हाला व्हिडिओ मध्ये तसं हे इथून आहे ना बापू.
360 डिग्रीची डायरेक्ट.
घाट आता नुसतं घाटाची मजाच आपल्याला. हे बघा मित्रांनो, असा घाट आहे इथं.
तर बरं झालं, रोड बरा आहे.
रोड मग आता घाटात रोड बांध.
चालू केला काय?
हे बघा.
व्हिडिओ अपलोड करतो, व्हिडिओ अपलोड करतो.
ब्लॉग मध्ये तो काय?
हा.
मित्रांनो, हा व्ह्यू बघा किती छान आहे.
काही छान, हे वरचा व्ह्यू छान. हो हा.
इतके उंच आहे आपण डोंगरावर.
त्या पप्पून इथंच फोटो काढला होता आणि मला सांगितलं.
कुठं फोटो काढायचा तुला? फोटो काढायचा इथं. हे बघा मित्रांनो, इतका भयंकर घाट आहे. जाग्यावर 360 टन. इकडे डायरेक्ट काही
ना ना, ट्रकचं कसं होईना रस्त्याने.
बाउंड्री गिंड्री काहीच नाही.
ट्रक येतच नाही इकडे, एवढं कशाला झक मारली का?
ट्रक येतच नाही. मग ट्रकचं काय काम इकडं?
हा, फक्त काही आता सिमेंट वगैरे पण ते.
मित्रांनो, रात्री तर असं दिसतं, पण सकाळी बघा किती छान व्ह्यूज दिसत.
सकाळी नजारा दिसून भारी आता. हा, लक्ष देत नाही, भस्कनच जाऊन देतो.
आता आपल्या ट्रॅक्टर आपलं तर आपल्याला एवढ्या फोकसची गरज नाही, तरी आपण फोकस कशामुळे टाकले
मित्रांनो, हे बघा, आलेलो आहे आपण गडापाशी.
तू.
ट्रॅक्टरला? नको उजाड असला म्हणजे बरं.
हा, आता तुम्हाला नीट दिसणार नाही रात्री बाकीचं व्ह्यूज, पण दाखवतो तुम्हाला सकाळी.
काय म्हणतोय?
हे बघा मित्रांनो, आलेलो आहे आपला श्री मच्छिंद्रनाथ देवस्थान.
गी डायरेक्ट पुढं.
पुढे घेऊ डायरेक्ट.
हा. गी.
हे लांब साईडला हे इथं रसवंती गृह तिथला.
त्या गाडीपाशी गी. नाही वाटलं त्या गाडी मागे.
आज इथं मित्रांनो गर्दी नाही, पण अमावस्याला इथं इतकी गर्दी असती, पूर्ण जत्रा वगैरे.
चला.
चला चला नाही दा, चल. आहे नाही नाही काय मित्रांनो, सगळ्यात पुढं वैभव घेणं देणं पळू आला. याचं काही काम नाही तिथं. याला काय, याचं काय काम आहे तिथं? कोण पळू आला घेणं देणं?
काहीच नाही काही.
पुढं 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 पळतो, पुढं पाहतेच नाही. मित्रांनो सगळ्या दुकानं बंद आहे बघा. वापस आलो सगळे. हे बघा इकडे उघड आहे. आरस काही नाही घ्यायचं. हे बघा मित्रांनो दुकानात सगळे थोड्याफार चालू आहे. होय बा. अरे यार, तर मित्रांनो दर्शन होऊन झाले, घेऊन झालेले आमचे. आता आता चलो बघा वापस. हे आमचे बाकीचे माणसं. हो हो, तिकडे काही नाही, काय रे पो तिकडं, तुझ्या कामीच काय नाही तिथं. हे इथं अंगार आहे, हे बघ इकडं अंगार आहे ते तिथं समोर आहे, हवन आहे का तिथं? आत्या कुठे? मला वाटलं हारते काय करू.
हा. मित्रांनो, आमचा एक माणूस बघा. अरे मला वाटलं अंगात गिंगात तिथे काय जोरात आरडली, एवढं नाही आरडत असते का? पुन्हा माणसं घाबरले ना. मला वाटलं जाळी धरली, जाळी धरली का तिथेच धरून राहते काय करून.
इतकं तर कसं
सगळ्यांनी हे लावलं तेव्हा यांना सगळ्यांना अंगार लावला बाबांनी एका.
मन्नत की दुआ.
अहो, आता एक बाबा कोणते होते काय माहित.
हमने मन्नत की दुआ.
तर चला आता खालच्या गडावर.
झाले टाइमपास करा.
ए काय हिवच आता हिव कुठं वाजत का? मला तर वाजन झाला आता, मग येऊ गेलो. आमच्या बायबांनी ते काहीतरी घ्यायचं पण काय पैसे नाही वाटत त्यांच्याकडे, त्याच्यामुळे लांबच थांबले दुकानापासून. दुकानापासून 4 फूट अंतर सोडून. का का पैसे नाही का यांच्याकडे? होय गो, पैसे नाही काय? लांब इतक्या दुकानापासून एवढं लांब कोण थांबले? घे ना काहीतरी. त्या आधीनं काही सांगितलं, ऐक ना, आधीनं काहीतरी सांगितलं तुला.
एखादी वस्तू घेऊ आपण.
घ्या आता, घ्या घ्या घ्या.
हे काय?
जेसीबी.
या असं मग येडे साहेब काही.
नाही.
अरे ते हे झाल्यावर राहत असते ती.
ते आहे आपल्याकडं, लय मोठा फोटो आहे.
तसं नाही रे, तुला नाही सामानणार ते आणखी.
कसं जायचं
हा, मला माहिती आहे ना.
आता भिकाऱ्यावर काढू नको हे घेतलं म्हणून.
मला एवढंच घेतलं, लाज वाटते.
मग मी 4-5 सामान घेतो.
हा, लय मोठं घे ना तू हातात, एवढं घेतलं म्हणून.
बरं दादा, चपला तुमच्या नाही हा?
आपला गाडी
चला. काय झालं? हा, चला गाडीत आता खात बसू सगळं. चला खालच्या गाडीत किती जाते आरती. चल दर्शन घेऊन जायचं आता. काय ती आरती असू नसू.
चहा घ्यायची काय तर
लिव्हर.
दारूमुळं.
खाली
मित्रांनो, दर्शन घेऊन झालेले बघा. आता चाललेलो आम्ही खालच्या गडावर.
बस
अँड
इथं महादेवाच घ्यायचं का दर्शन?
मला आलो आपण पण बरोबर 5 लय भारी टायमिंग.
जर कधी या गाडी डायरेक्ट दुसऱ्याची भाड्याची असती ना.
ते
अंबर
इंकून हे इथून
भक्ती निवास राहण्याची उत्तम सोय, AC non AC room available.
आणखी पुढून
बाहेर चढा ना जरा.
हे इथून जाता येते ना. हे काय इथूनच आहे ना.
नाही तर काका निघून जाऊ दे, आपण इकडून पायऱ्या चढतो.
हो, पायऱ्या चढत जात असते का?
तुम्ही इकडून जा, काकून का इकडून पायऱ्या कमी, इकडून लय जागेवर
चला आपण जाऊ. हा, आम्ही पायऱ्या चढत येतो लय मोठ्या.
निघून जा. पलीकडून पाठीमागून यायचं बरं.
Bye bye.
चला ना सर, आपण इकडून.
नाही रे, पायऱ्या चढत तू का लहान आहे काय? तू का म्हातारा गितारा झाला काय?
तू व्हिडिओ मी एक फोन पडी नसता तुला फोन ना.
हा, फोनला हात लाव, तू सांगतो तू. चढा बरं पटापट. चला दर्शक, लावा ताकद.
नको, आपण फोटो काढू ना तिथं.
इथं काढ ना.
तिथं काढू. अरे काढ आपली सेल्फी, चल दोन्ही अशी काढ ना, सेल्फी काढ ना.
तर मित्रांनो, आता खालच्या गडावर आलेलो आहे.
फोटोग्राफी.
आता इथं दर्शन घ्यायचे. ते बघा तिथं एक काने.
ओम नमो आदेश.
हा, जोरात जोरात एकदा ओम नमो आदेश. मित्रांनो, व्ह्यू बघा किती छान व्ह्यू आलेला इथं.
अय.
इथं फोटो काढायचे, इथं वैभवचा फोटो काढू आपण नंतर आणखी.
काढ बर.
मित्रांनो, बघा एकदा व्ह्यू बघा.
अय फोटो काढ.
हे व्ह्यू बघा किती छान इकडं. तर मित्रांनो, बघा इकडं आलेलो आपण. मित्रांनो, बघा किती छान असं मंदिर आहे. वैभवला फोटो काढायचे आता छान छानशी.
ते भरत आला आधी ना.
कुठे बरं दादा येतो ते इथं काढायचा तुला फोटो. मित्रांनो, हे बघा इथं याची कहाणी आहे, तुम्हाला दाखवतो. हो मित्रांनो, असे वाचून घ्या तुम्ही नंतर. कसं वाटतं मित्रांनो? एकदम कडक. अरे तुझं ह्या मित्रांनो, वैभव आपला फोटो काढत आहे. मित्रांनो, इकडं सनसेट पण होणार आहे आता, सनराईज पण होणार आहे. तर थोड्याच वेळात आणखीन भारी व्ह्यू येणार इथं. पिशीतून काही काढशील बरं का, बाबाच्या पिशीतून जर काही काढायचा प्रयत्न केला का, झोळी आहे, झोळीतून जर काढायचा प्रयत्न केला तू गायब होशील रात्रीतूनच. तर मित्रांनो, आताच सगळं दर्शन गिर्शन घेऊन झाले आपले. आता सगळं बाकी सगळे आपला सोडून गेले. वाय वाय इथं फक्त आपलं सोबत आता. वाय बाय इकडं इकडं. मित्रांनो, मंदिर बघा किती सुंदर आहे. डिझाईन बघा मंदिराची तुम्ही. लिफ्ट पण आहे मंदिराला. मला आज माहीत झालं.
वाय वाय वाय, कुठं चालला पुढं? तर मित्रांनो, आता तो जाता कुठं जायचं आपल्याला याच्या पुढं?
तसं वापरीत नाही.
कुठं जायचंय? अरे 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 अरे, कुठं जायचं आपल्याला?
दोस्तो, आम्ही हे चालू करते तिकडे.
भगवानगडला कुठं जायचं आता याच्यानंतर?
मावठा देवी.
मित्रांनो, याच्यानंतर जायचं आपला मावठा देवीला.
बस लास्ट पेज, नंतर अंबर.
तर नंतर भगवानगड.
नाही.
नाही.
विचारतो ना मला.
तर अंबडला जायचं, तिथून आपल्याला वापस आपल्या गावाकडे जायचं. याच्याकडे तरी कवर राहायचं. भाड्याने 2 दिवस 3 दिवस मला इथं दाबून ठेवलेलं आहे.
आई बंगाल.
मित्रांनो, ही आमची गाडी. आता हे काय वैभव चालला, बाकीचे लोक कोणी सापडायचे आहेत, मार्गावर दिसत नाही. फोन लाव रे बाकीच्यांना. तर हे काय वैभव घेतला आणि जाऊ आता चहा वगैरे पिऊ एकदा.